तर मित्रांनो नमस्कार, फिरता सातारकर या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बारामती तालुक्यातील मोडवे या गावी आलो आहोत. तर याचं कारण आहे की ज्याने बिगबॉस सीझन 5 हे खऱ्या अर्थानं गाजवलं आणि त्याचा एक नंबरचा मानकरी ठरला तो आपला लाडका सुरज चव्हाण. याचं घराचं आता बांधकाम सुरू आहे. तर आपण आज त्याच्या गावी आलो आहोत. तर आपण आज तुम्हाला त्याचं प्रशस्त असा आलिशान बंगला कसा बांधायचा चालला आहे याची माहिती तुम्हाला देणार आहोत. तर चला तर मग आपण पाहूया त्याचा हा बंगल्याचं बांधकाम कुठपर्यंत आलंय ते. तर आपल्यासोबत सूरजच्या बंगल्याचे जे बांधकाम करतायत ते मिस्त्री आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया माहिती कसं घराचं बांधकाम चाललंय, कुठपर्यंत आलंय, कधी पूर्ण होईल काय ते. दादा नमस्कार.
मोर्या.
काय सांगाल, आपलं नाव काय,
आमचं नाव नितीन तावरे.
कुठल्या गावचं आपण?
आम्ही मोरगावचं.
मोरगावचं. कसं आहे आज सूरज चव्हाणचं बांधकाम चाललंय घराचं, एक अभिनेता झालाय तो, बांधकाम करताय, कसं वाटतंय काय?
आम्हाला आनंद झालाय, आनंद होतो की त्याच्या घरात आपण काम करतो.
आनंद आहे ना? बरं, आता आम्हाला जरा घराचं जरा दाखवा काय काय कुठपर्यंत आलंय ते. चला तर मग या.
हे फाउंडेशन झालेलं आहे. हे 2000 स्क्वेअर फूटचा बंगला आहे.
हा बर.
खाली 1200 वरचे वर 800.
तर मित्रांनो बघू शकता असं बांधकाम पिलर्स वगैरे आता उभं केलं त्यांनी. तर हॉल आता हा असणार आहे हॉल का?
हॉलचं हा हॉल आहे.
हा हॉल, हा हॉल असणार आहे. आणि परत कसं किचनचं कसं काय नियोजन
किचनचं अजून
तिकडे माग?
पुढं मागं होऊ शकतं. किचन मागं असं.
बरं, बघूया आपण या इकडे जाऊ. इकडे ही बेडरूम असणार आहे ना त्याची, तर ही त्याची बेडरूम असणार आहे आणि इथं पण किचन टाईपच असणार काहीतरी. तर हे बांधकाम झालं आणि अजून एक वरती बांधकाम असणार आहे का?
हा, डबल मजली, डबल मजली.
डबल मजली. साधारणतः कधीपर्यंत पूर्ण होणार काय?
एक वर्षाच्या टार्गेट ठेवलेली.
होय का? म्हणजे आता फेब्रुवारी चालू आहे तर कधीपर्यंत?
चालू आहे, पुढच्या फेब्रुवारीच्या आत होणार.
होय, कसं काय?
एक वर्षाच्या.
होय. आणि सूरज असतो का नाही बघायला वगैरे काय?
सूरज येतो चक्करला, मध्ये चालता 15 दिवसापूर्वी.
हा बरं, आता त्याचा picture पण येतोय नवीन झापूक झूपुक, काय वाटतंय म्हणजे तुमच्या इथं जवळचा एकदम
आम्हाला आनंद होतोय की पिक्चर मध्ये ते काम करतो.
आनंद होतोय. बरोबर, नक्कीच. बघू शकता मित्रांनो सूरजच्या घराचं एकदम मस्त असं काम चालू आहे. मिस्त्री पण त्याच्या जवळचेच आहेत. मित्रांनो सूरज दादाच्या दीदी पण आहेत, बहीण पण आहेत. बघा स्वतःहून पाणी वगैरे मारायचं काम चाललं आहे. ताई नमस्कार. नमस्कार म्हटलं.
नमस्कार.
कसं काय कुठपर्यंत चाललंय बांधकाम, कुठपर्यंत आलंय काय?
आम्हाला एवढं नाही कळत.
होय, बघू शकता मित्रांनो, दीदी स्वतःहून पाणी वगैरे मारायचं काम करतायत. आपल्या भावाचा असा मोठा एक बंगला होणार आहे. दीदी, काय वाटतंय, कसा आनंद आहे काय?
छान वाटतंय.
कधीपर्यंत होणार घर पूर्ण काय?
आता काय माहिती हो, काम म्हणजे दमाने करावं लागतं ना.
बर, आता पिक्चर पण आलाय नवीन.
येतोय ना आता पिक्चर एप्रिल मध्ये.
सूरज कधी येणार आहे इकडे?
ते नाही माहिती. का नाही काय माहिती कधी यायचं. सगळं होत तोपर्यंत नाही यायचं.
बरं बरं बरं. तर आपल्यासोबत आपला आवडता सूरजदादाच्या बहीण आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, घराचं बांधकाम चालू आहे, कसं वाटतंय? आजीदादांनी आपल्याला भावाला एक गिफ्ट दिलंय मोठं घर, काय सांगाल?
खूप छान वाटते आजी दादांबद्दल पण, सूरजबद्दल पण, की त्यांनी त्यांचा महाराष्ट्रात एवढं नाव मोठं केलं की त्याला स्वतः आजी दादांनी घर दिलं. खूप आनंद वाटतो की त्याच्या घराच्या जागी आज इथं बंगला उभा राहतो, भारी वाटतं.
नक्कीच. नक्की. तर सूरज आता कुठे म्हटलं तुम्ही?
शूटिंग आहे.
झापूक झूपुक picture नवीन येणार आहे, काय सांगाल?
काय सांगायचं, चालू आहे त्याचं काम पिक्चरचं.
घराची काळजी कशी घेतात? लक्ष तुम्हीच ठेवायचं का इथं?
हो.
पाणी वगैरे तुम्ही मारताय सगळं.
हो.
आजी दादांनी एवढं मोठं एक घर दिलंय आणि सूरजदादा पण अजून मोठं फेमस होत चाललंय, नाव होत चाललंय, काय सांगाल?
काय बोला एवढं जरा.
काय मित्रांनो बघू शकता, सूरज दादाच्या बहीण स्वतःहून पाणी वगैरे मारायचं काम करतात घराला.